तर आज या ठिकाणी ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त या यात्रेमध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वराचं योगदंड आणि कुंभार कन्या यांच्या विवाहानिमित्त कुंभार समाजामध्ये या कुंभारवाड्यामध्ये कुंभार समाजाच्या मानकऱ्यांच्या माध्यमातून दिनांक 10 तारखेपासून विधिवत कार्यक्रमाचे नियोजन होत असते. तर उद्या दिनांक 10/1/2025 रोजी दरवर्षाप्रमाणे या यात्रेसाठी लागणारे मातीचा घागरी देण्याचा कार्यक्रम कुंभारवाड्यापासून सर्व समाज बांधव आणि त्याबरोबरच सर्व सिद्धरामेश्वराचे भक्त यांच्या माध्यमातून सहवाद्य मिरवणुकीने घागरी देण्याचा कार्यक्रम पार पडत असतो. कुंभारवाड्यापासून घागरी सहवाद्य मिरवणुकीने आणून या यात्रेचे प्रमुख मानकरी हिरे अब्बू यांच्याकडे सुपूर्द करण्याचा कार्यक्रम होत असतो. त्यानंतर दिनांक 12/1/2025 रोजी ह्या यात्रेसाठी तैलाभिषेकासाठी जे घागरी श्री शिवशेट्टी या यात्रेचे मानकरी यांना विधिवत त्या ठिकाणी कुंभारवाड्यामध्ये पूजा होऊन तो देखील त्या ठिकाणी त्यांच्या हाती सुपूर्द करण्याचा कार्यक्रम कुंभार समाजाच्या माध्यमातून, कुंभार मानकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतो. त्यानंतर 13 तारखेला दरवर्षाप्रमाणे अक्षताचा कार्यक्रम असतो. त्या दिवशी सकाळी या यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेअब्बू आणि त्यांच्या परिवारातील सर्व सदस्यांच्या माध्यमातून या येथून सर्व नंदीध्वजाचे पूजन होऊन हे यात्रेसाठी अक्षतासाठी निघत असतात. आणि हे जेव्हा कुंभारवाड्यासमोर येत असतात त्या ठिकाणी विधिवत पूजा होऊन खारीक आणि खोबऱ्याचा हार त्या ठिकाणी बांधण्यात येतो आणि त्यानंतर संमती कट्टा या ठिकाणी ह्या कुंभार समाजाचे मानकरी योगीलाल म्हेत्रे कुंभार यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी श्री हिरे अब्बू आणि देशमुख मालक यांना सुगडी देण्याचा कार्यक्रम होतो आणि त्या ठिकाणी गंगापूजन होऊन त्या ठिकाणी अक्षताचा कार्यक्रम पार पडतो. नाही, त्या ठिकाणी अक्षताचा कार्यक्रम पार पडतो आणि त्याच ठिकाणी कुंभार समाजाच्या मानकऱ्यांना विडा देण्याचा कार्यक्रम हिरे अब्बू यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतो. त्यानंतर 14 तारखेला होमचा कार्यक्रम असतो. त्या दिवशी होम कट्टा येथे सर्व कुंभार समाजातील मानकरी व बांधव सकाळी 7 वाजल्यापासून त्या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची दिवसभर त्या ठिकाणी सेवा करत असतात आणि त्यांची कुठल्याही प्रकारे भाविकांची गैरसोय होऊ नये या पद्धतीनं काळजी घेऊन त्या ठिकाणी दिवसभर सेवा देतात. आणि संध्याकाळी त्या ठिकाणी जेव्हा नंदीध्वजाचं आगमन होतो तर त्या आगमनानंतर त्या ठिकाणी बाजरीची प्रतिकात्मक पेंडी तयार केली जाते आणि त्या पेंडीला माननीय श्री राजशेखर हिरेअब्बू देशमुख मालक आणि सर्व मानकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूजन होऊन होमचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडत असतो. अशा प्रकारे या होणाऱ्या सर्व कुंभार समाज